CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. दिलीप अण्णा वेडे पाटील यांच्या वतीनं जर बघितलं तर आयुष्यावर बोलू काही खरे सलीलजी कुलकर्णी आणि संदीप खरे यांचा हा कार्यक्रम अतिशय आनंदाच्या वातावरणात पार पडलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पंकज महाराज गावडे असतील किंवा महसूल मंत्री बावनकुळे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती आपण घेत आहोत. आत्ता आपल्यासोबत आहेत पंकज महाराज गावडे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, अतिशय आनंदाच्या वातावरणात आयुष्यावर बोलू काही हा कार्यक्रम आज अण्णांच्या वतीनं घेण्यात आलेला आहे, आपण देखील उपस्थित होतात, काय सांगाल?
खरं तर सर्वांना नमस्कार. माझ्यावर अत्यंत प्रेम करणारं एक लोभस निरागस नेतृत्व या बावधन कोथरूड प्रभागामध्ये आदरणीय दिलीप अण्णा वेडे पाटील पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात तिथे चांगलं काम करून मोठा निधी या प्रभागासाठी आणणारे आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये एक वेगळा चेहरा असणारे अण्णा हे माझे जवळचे स्नेही आहेत, याचा मला आनंद आहे. आज त्यांनी जो काही कार्यक्रम घेतला आणि राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती आणि नागपूरचे पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं आज अत्यंत व्यस्त वेळापत्रक होतं, पण साहेब सातत्यानं म्हणत होते की मला अण्णांकडे जायचं आहे, मला अण्णांच्या कार्यक्रमाला जायचं आहे. म्हणजे साहेबांचं अण्णांवर असणारं प्रेम हे मी आज स्वतः अनुभवलं, कारण मी त्यांच्या समवेत प्रवासात होतो. पण अण्णांकडे जायचं म्हणून अनेक कार्यक्रमांना त्यांनी बाजूला केलं आणि अण्णांच्या कार्यक्रमाला आले. इथे आज माझ्यासहित आदरणीय राजेंद्रजी बांदल साहेब, काही खेळाडू, आरोग्य क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, आध्यात्मिक क्षेत्रातले अशा वेगवेगळ्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी पुरस्कार दिला. हे सुद्धा अण्णांच्या मनाचा मोठेपणा आहे की समाजात चांगलं काम करणाऱ्या माणसांना पाठबळ दिलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या प्रभागातल्या या सगळ्या लोकांसाठी आज अतिशय पर्वणी ठरेल असा संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये जो कार्यक्रम आयुष्यावर बोलू काही 2000पेक्षा जास्त कार्यक्रम झालेले आहेत. सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांचा तो देखील कार्यक्रम ठेवला आणि भव्य दिव्य असं आयोजन केलं. साधारणतः 8-10 हजार लोक या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा गेले 4 तास आस्वाद घेत होते. बावनकुळे साहेब ज्यावेळी व्यासपीठावर आले त्यावेळी तो ते जे कानावर त्यांचे शब्द गेले तर ते सुद्धा स्तब्ध झाले आणि अण्णांनी घेतलेल्या कार्यक्रमाची प्रचिती साहेबांनाही आली. साहेबांनी आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं की अण्णांनी आपलं सारं जीवन सामाजिक कार्यासाठी समर्पित केलेलं आहे. एक वेगळा ध्येयवेडा व्यक्ती म्हणून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात ते अण्णांकडे पाहतात आणि अण्णांनी आज ज्या ज्या काही मागण्या त्यांच्याकडे दिल्या त्याच्यामध्ये आयुक्तालयाची जागा असेल, उद्यानासाठीची जागा असेल, नाट्यगृहाचं काम असेल, रोडची कामं असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या संदर्भामध्ये 8 ते 10 मागण्या होत्या. जे प्रश्न गेले अनेक वर्ष पडून आहेत, जे सुटलेले नाही आहेत, त्याच्यासाठीचा पाठपुरावा त्यांनी आज तो मुहूर्त साधला.
आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं की मंगळवारी दिलीप अण्णा तुम्ही माझ्या दालनामध्ये या, मंत्रालयामध्ये तुमची सगळी कामं मी करून देतो, कारण महसूल मंत्री ते आहेत आणि त्यांच्याकडे ते अधिकार आहेत. असे खूप न होणारी जी कामं आहेत ती कामं आज दिलीप अण्णांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून करून घेतली. मला वाटतं असे नगरसेवक पुणे महानगरपालिकेमध्ये आहेत ही कोथरूड बावधन आणि कोथरूडच्या या प्रभागासाठी भाग्याची गोष्ट आहे. मी आध्यात्मिक क्षेत्रात जरी काम करतो तरी माझ्याही वैयक्तिक जीवनामध्ये त्यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. आम्ही घरगुती माणसं आहोत म्हणून कौतुक जरी करत असलो तरी एकूण पुणे महानगरपालिकेतला एक कार्यक्षम नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भविष्यामध्ये सुद्धा त्यांना खूप साऱ्या संधी राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. त्यांनी असंच उत्तुंग काम करावं. आदरणीय बावनकुळे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या भागातले आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांच्या सगळ्यांचाही त्यांना सपोर्ट आहे. अण्णांना उत्तरोत्तर असंच यश राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मिळत राहावं यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आम्हा सगळ्यांचा त्यांनी सन्मान केला, हा जो कार्यक्रम आयोजित केला त्यासाठी सुद्धा त्यांना मनापासून धन्यवाद देतो. रामकृष्ण.
तसंच जर बघितलं तर दिलीप अण्णा वेडे पाटील हे देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतो. काय सांगाल, आपले कार्यक्रम हे अतिशय उत्कृष्ट असतातच, परंतु हा जो काही कार्यक्रम घेतला आयुष्यावर बोलू काही आणि त्याच निमित्ताने तुम्हाला प्रत्येक वेळेस जर बघितलं महसूल मंत्री असतील किंवा पंकज महाराज गावडे या सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. काय सांगाल नक्की आताचा हा जो कार्यक्रम झाला का त्याविषयी?
नमस्कार. बावधन कोथरूड हा सांस्कृतिक महोत्सव गेली 20 वर्षापासून दरवर्षी ह्या भागासाठी एक अत्यंत सांस्कृतिक आणि कौटुंबिक असा कार्यक्रम मी दरवर्षी घेत असतो. ह्या वर्षी आदरणीय सलीलजी कुलकर्णी आणि संदीपजी खरे यांचा आयुष्यावर बोलू काही हा कार्यक्रम याच ठिकाणी घेतला. 8 ते 10 हजार लोक याच ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा स्वाद घेतलेला आहे. असे अत्यंत चांगले कलाकार त्यांनी सर्वांना त्यांची गेले 2000 कार्यक्रम या पुणे किंवा भारतामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये सुद्धा काही कार्यक्रम झाले. असे 2000 कार्यक्रम त्यांनी केलेले आहे. त्यामुळे एवढे आवडीचे सर सलीलजी आणि संदीपजी हे पूर्ण देशामध्ये सर्वांच्या आवडीचे आणि त्या इथं आल्यानंतर खरं आम्हाला त्याचं लक्षात आलं की खरंच त्यांच्यावरती प्रेम करणारे किती लोक आहे. कारण का 4 तास लोक एका जागेवर बसून, म्हणजे वयोवृद्धसुद्धा की ज्यांना रोज संध्याकाळी इन्शुलन्स घ्यायचं आहे ती वेळ झालेली आहे, जेवणाची वेळ झाली आहे, तरीसुद्धा ते थांबून त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. त्याचप्रमाणे मी गेली 8 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतो.
त्या उद्देशाने सुद्धा दरवर्षी या पाहुण्यांना आणायचं आणि आपल्या भागातील विकासासाठी त्यांच्याकडनं काहीतरी घ्यायचं, मागवायचं आणि त्याचा उपयोग नागरिकांसाठी करायचा, माझ्या प्रभागासाठी करायचा, अशा पद्धतीनं मी खरं हे कार्यक्रम करत असतो. आणि ह्यावेळेस दरवर्षी बावनकुळे साहेब माझ्या कार्यक्रमाला असतात, ह्याही वर्षी आले आणि जेवढ्या मागण्या मी खरं या भागामध्ये एक नाट्यगृह व्हावं म्हणून याच ठिकाणी सर्वे नंबर 23मध्ये 3 एकरची मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीने वन उद्यान आहे, वन उद्यानामधून जो DP रस्ता जातो त्या रस्त्यासाठी 41 गुंठ्याची मागणी केली. त्याचप्रमाणे बावधन खुर्द आणि बुद्रुकचा सिटी सर्वे झालेला नाही, त्यामुळं त्याच ठिकाणी प्लॅन सँक्शन होत नाही महापालिकेमध्ये. मग त्याचा सिटी सर्वे करण्यासाठी बावनकुळे साहेबांनीच मागच्या पत्रावरती त्यांना आदेश दिले आणि तो सुद्धा थोडा आर्थिक बाजू कुणी घ्यायची, महापालिकेने घ्यायची का महसूल विभागाने घ्यायची, त्याच्यावरती थांबलं, ते सुद्धा आज पत्र त्यांना याच ठिकाणी दिलं. याच ठिकाणी पोलीस स्टेशनची जागा आहे जी एक मी महिलांसाठी आणि जिमसाठी बांधलेली आहे, त्याच ठिकाणी तात्पुरतं पोलीस स्टेशनला जागा त्याच ठिकाणी दिली आहे. ती जागा सर्व नंबर 64मधून कायमस्वरूपी 2 एकर जागा ती पोलीस स्टेशनला द्यावी ही एक मागणी केली. त्याच पद्धतीनं हा भाग हा PCMC Pimpri Chinchwad police आयुक्तालयाच्या अंडर येतो, तो आम्हाला लांब पडतो या नागरिकांना, म्हणून हे पुणे शहर पोलीस आयुक्तालयाकडे जावं याची मागणी केली, ती सुद्धा त्यांनी मान्य केली. हा महसुली भाग दोन्ही बावधन, बावधन खुर्द आणि बावधन बुद्रुक हा महसुली भाग आहे, हा ग्रामीणमध्ये मुळशी तालुक्याला येतो, त्यामुळे महसूलमध्ये जी जी कामं नागरिकांची असतात ती लांब जावं लागतं, पौडला मुळशीला जावं लागतं आणि लेट होतात. त्यापेक्षा हे पुणे शहराला महसूलमध्ये गावं समाविष्ट करावी अशी मागणी अत्यंत महत्त्वाच्या आणि जी महसूल खात्याकडे खरंच याचे अधिकार आहेत याच्याच मागण्या मी साहेबांकडे केल्या. त्यांनी ताबडतोब आपल्याला मान्यता दिली आणि मंगळवारी त्यांनी मला मुंबईला बोलवलं आणि त्याच ठिकाणी ह्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्याबद्दल मी खूप खूप आभार व्यक्त करून एक अत्यंत धावपळीचं किंवा कुठेही न थांबणारं नेतृत्व असं बावनकुळे साहेबांचा याच ठिकाणी खरं स्वभाव आहे. संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणारे असे नेते आमचे आहे. त्याचप्रमाणे ह्या भागातील आमचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा आमच्या परिसरामध्ये कोथरूड भागामध्ये त्यांच्याकडनं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं आम्ही या ठिकाणी करून घेत होतो. आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून सुद्धा मेट्रो असेल किंवा नदी सुधार असेल, विमानसेवा असेल, असे अत्यंत चांगले त्यांनी सुद्धा योजना आणलेल्या आहे, ते सुद्धा आमच्या पाठीमागे आहे, ते सुद्धा आम्ही सांगल ती कामं त्या ठिकाणी करत असतात. या भागाचे आमदार आदरणीय भीमराव तापकीर यांच्या माध्यमातून सुद्धा त्या त्या लेवलची जी कामं आहे ती सुद्धा आम्ही त्यांच्या मागे लागून त्यांच्या माध्यमातून हे करत असतो. या सर्वच नेते मंडळी आणि भारतीय जनता पक्षाची जी टीम आहे यांना सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्याच पद्धतीनं खरोखरच आमचे आदरणीय गुरुवर्य पंकज महाराज गावडे आमचं एक घरगुती नातं आहे, तर माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला ते येतात, मला आशीर्वाद देतात. आम्ही एकत्र अनेक वर्ष आम्ही एकत्र आहे, फॅमिली फ्रेंड आहे, फॅमिली आम्ही आमची एकत्र त्यांच्या मायाताईसुद्धा या कार्यक्रमाला आलेला आहे, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्व या परिसरातील नागरिक या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला बहुसंख्येनं उपस्थित राहील, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही ज्या पुरस्कार दिले त्या क्षेत्रामध्ये सुद्धा या परिसरामध्ये पुणे शहराच्या असेल, आमच्या परिसरामध्ये हे सर्व लोक राहतात, त्यांनीसुद्धा देश घडवण्यासाठी काही नाही काहीतरी काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचासुद्धा सत्कार करणं हे माझं आद्य कर्तव्य समजतो, म्हणून त्यांचाही याच ठिकाणी बावनकुळे साहेब असेल, गावडे महाराज असतील, यांच्या शुभ हस्ते यांचाही सत्कार केलेला आहे. धन्यवाद.
गायक सलीलजी कुलकर्णी हे देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल, सर्व प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित होते, आयुष्यावर बोलू काही हा जो कार्यक्रम आहे हा सर्वत्रच म्हणजे या सर्व प्रेक्षकांचा खूप मनापासून आवडणारा कार्यक्रम आहे आणि हा आपण या ठिकाणी उपस्थित हा कार्यक्रम सादर केलेला आहे. आणि काय सांगाल, अण्णा या सोबत आहेत, अण्णांमुळे ही संधी आहे आणि आज सगळे प्रेक्षक वर्ग या ठिकाणी होते, भरभरून प्रतिसाद देत होते, नक्की काय भावना आहेत आज?
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा दिलीप अण्णा वेडे पाटील यांचे मनापासून आभार मानतो की रसिकांची आणि आमची भेट त्यांच्यामुळे आज इथे घडली आणि खूप छान वाटतं जेव्हा सगळ्या वयोगटातले प्रेक्षक समोर असतात. छोटी मुलं होती आणि ज्येष्ठ नागरिक होते, जसं तर त्यांनी सांगितलं, ज्येष्ठ नागरिक 4-4 तास थांबणं हे मला असं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीने इथली माणसं जपली आहेत त्याचं पण एक कुठेतरी प्रतीक होतं आणि आमच्या कार्यक्रमावरचं प्रेम पण होतं. तर जसं त्यांच्यावर लोकांचं प्रेम आहे, जसं ते या लोकांसाठी करतात, तसं कलाकार म्हणून आम्ही सगळ्या वयोगटातल्या लोकांना नुसता आनंद किंवा नुसतं निखळ मनोरंजन तर देतोच, पण त्याच्या पलीकडे काय विचार देता येईल लहान मुलांपासून सगळ्यांना आपल्या मराठी भाषेविषयी, समाजाविषयी, नात्यांविषयी, असा हा प्रयत्न आहे. तर मी आणि संदीप होतो, हा शुभंकर होता, तर तो अगदी लहान असताना इथे गायलेला होता मे बी 14-15 वर्षापूर्वी. आता तो तरुण गायक म्हणून आज गायला आणि त्यालाही खूप भरभरून दाद मिळाली. तर एक बाप म्हणून त्याचा पण आनंद होता. आणि बावनकुळे साहेब आले, महाराज इथे होते. चांगल्या लोकांचा आशीर्वाद मिळणं, चांगल्या लोकांच्या शुभेच्छा मिळणं आणि चांगल्या लोकांच्या भेटी होणं हे सगळ्यांच्या प्रवासासाठी फार महत्त्वाचं असतं. तर मलाही या सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाल्या आणि माझ्याही शुभेच्छा दिलीपांना आणि सगळ्या त्यांच्या कुटुंबियांना, शैलेश भाऊ आणि सगळेच भेटतात. तर अनेक वर्ष आमचे या ना त्या निमित्ताने भेटी होत असतात, तर त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्या रसिकांना धन्यवाद. आणि आता नवीन वर्ष येतं, तर नवीन वर्षाच्या तुम्हाला पण अण्णा, तुम्हाला महाराज आणि सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
राष्ट्रसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक आपले या भागामध्ये ज्यांनी आपला हक्काचा माणूस म्हणून ज्यांचं नाव लौकिक या ठिकाणी आहे आणि ज्या व्यक्तिमत्वाने आपलं संपूर्ण जीवन या ठिकाणी आपल्या भागाच्या विकासाकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता समर्पित केलं आहे, असे माननीय दिलीप वेळे पाटीलजी यांचं अभिनंदन करण्याकरता मी या कार्यक्रमाला आलो आहे. आपणही त्यांचं एकदा जोरात टाळ्या वाजवून सर्वांनी दिलीप वेळे पाटीलजी यांच्या कार्यकौशल्याचं, कार्यतत्परतेचं, त्यांच्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. खरं तर आज दिलीप वेळे पाटीलजी आणि राष्ट्रसेवा प्रतिष्ठानच्या सर्वच कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं मी अभिनंदन करतो. आमच्या वहिनी साहेबाचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी आपला हा लोकसेवेचा, समाजसेवेचा वसा हा या ठिकाणी जागृत ठेवला. आज खऱ्या अर्थाने जो कर्तृत्वाचा सन्मान या ठिकाणी करण्याचा दिवस आहे आणि शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण संरक्षण, सामाजिक जनजागृती, काही स्पोर्टचे आमचे त्या ठिकाणी खेळाडू आहेत त्यांचा या ठिकाणी हा सुंदर त्यांनी पुरस्कार ठेवला. बावधन कोथरूड भूषण पुरस्कार समारोहाच्या माध्यमातून व्यासपीठावरच्या अनेक मान्यवराचं त्या ठिकाणी ज्यांनी आपापल्या जीवनामध्ये उंची गाठली आहे अशा सर्व मान्यवराचं या ठिकाणी स्वागत केला, सन्मान केला आहे. मी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या कार्याचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. खरं तर आपल्या सर्वांचं कार्यकुशल, कौशल्य आणि काम इतकं उंच आहे की त्यांना शब्दात या ठिकाणी आज बोलता येणार नाही. पण तुम्ही जे राष्ट्राकरता, महाराष्ट्राकरता, समाजाकरता आपल्या कोथरूड बावधन परिसरामध्ये आपल्या पुणेला, या विद्यानगरीला, या संस्कार नगरीला, या सांस्कृतिक नगरीला, या क्रीडा नगरीला उंची मिळवून दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळाला त्यांची सर्वांची नावे आपल्याला विदित आहे, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. मी एवढंच सांगतो की आज हा पुरस्कार देताना दिलीप वेळे पाटीलजी आपण जे निवड केली आहे ही निवड खऱ्या अर्थाने एक उंची देणारी आहे. आपण जे केलेली निवड आहे ही या ठिकाणी पुन्हा ऊर्जा निर्माण करणारी आहे. या निवडीमध्ये ज्या ठिकाणी ज्यांना आपण या ठिकाणी आपण सन्मान केला आहे त्या सन्मानार्थ ज्यांचा पुरस्कार केला आहे, दिला आहे, त्या सर्व व्यक्तिमत्वाला मी खऱ्या अर्थाने त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आज एवढंच सांगेल की पुणे विकसित पुणे, विकसित पुणे 2029, विकसित पुणे 2035, विकसित पुणे 2047 चा संकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे.
महाराष्ट्राच्या विकासासोबत पुण्याचा विकास व्हावा हे आमचे सर्व या ठिकाणी स्वप्न आहेत. आणि याकरता वेळे पाटीलसारखे, दिलीप वेळे पाटीलसारखे झपाटलेले कार्यकर्ते जोपर्यंत अत्यंत सजगपणे आपल्या परिसराच्या विकासाकरता झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत व्यक्तीला लागणाऱ्या विकास कामाकरता जे दिलीप वेळे पाटलासारखे कार्यकर्ते जे या ठिकाणी काम करतात आहे, यामुळेच या ठिकाणी या भागाचा विकास पूर्ण होण्याचा प्रयत्न होतो आहे. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो दिलीप वेळे पाटीलजी, आपलं हे कार्य अविरत चालू ठेवा. आपल्या कार्याला अजून पुढं जेवढं नेता येईल तेवढं न्या. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपण जे कार्य उभं केलं आहे त्याला आमचं सर्वांचं पाठबळ आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि मी राज्याचा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, राज्याचा एक महसूल खात्याचा मंत्री म्हणून जे जे काही आपल्या परिसरामध्ये मालमत्ते संबंधाने असतील, सरकारच्या संबंधित असतील, जे जे काही प्रश्न तुम्ही माझ्या लक्षात आणून द्याल त्या सर्व प्रश्नाला मी त्या ठिकाणी न्याय म्हणून देण्याचा निश्चित प्रयत्न करीन, एवढंच वचन या ठिकाणी देतो. दिलीप वेळे पाटीलजी, आपल्या कार्याला या ठिकाणी आपण जो कार्य अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध केला आहे, आपल्या कार्यातून जे काही या ठिकाणी विकासाचे अनेक प्रकल्प झाले आहे, त्या प्रकल्पातून आपण जी उंची गाठलेली आहे, पुढच्याही काळात आपण अजून चांगले कार्य अहवाल या ठिकाणी प्रकाशित करत राहाल. या ठिकाणी खरे आणि कुलकर्णीजी आपलं मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी आमच्यासमोर मी आल्या आल्या एकदम भावूक झालो की आपल्या मनुष्याची काय स्थिती असतं, आपल्या जीवनाची काय परिस्थिती असतं, एक खऱ्याखुऱ्या अर्थाने मांडण्याचा प्रयत्न खरेजी कुलकर्णीजी आपण केला. खरं तर मी आपलेही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अत्यंत मंत्रमुग्ध करणारा अत्यंत चांगला कार्यक्रम आपल्या खरेजी आणि कुलकर्णीजींनी या ठिकाणी केला, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आणि दिलीप वेळे पाटीलजी, मला माहीत आहे तुम्ही काही इथं आल्यास सोडणार नाही मला, त्यामुळं बावधन खुर्द सर्वे नंबर 64 येथील 2 एकर जागा जकात नाक्यासाठी आरक्षित जागा ही पोलीस स्टेशनसाठी देणार आहे, चिंता करू नका. बावधन खुर्द, बावधन बुद्रुक या पोलीस प्रशासकीय कार्यक्षेत्र पिंपरी चिंचवड येथून काढून पुणे शहर पोलीस आयुक्ताला द्यायचं मी देवेंद्रजीकडे करून देईल. बावधन बुद्रुक येथे सर्वे नंबर 23 येथे 3 एकर शासकीय जागा नाट्यगृहासाठी पाहिजे आहे, 100% करून देईल. बावधन खुर्द व बावधन बुद्रुक ही महसुली गावे मुळशी पौंड तालुक्यात वगळून पुणे शहरात समाविष्ट करणे हे महसूल मंत्री म्हणून माझंच काम आहे, तेही करून देईल. या ठिकाणी बावधन खुर्द NDA Pashan रोडमधील सर्वे नंबर 3 मधील 41 गुंठे जागा वन उद्यानाकरता त्यांच्या वापराकरता महसूल विभागाकडनं देणे, ते आजच दिली म्हणून समजा.
या ठिकाणी बावधन खुर्द व बावधन बुद्रुक गावठाण येथे सिटी सर्व प्रक्रिया तातडीने करणे हे महसूल मंत्र्याचंच काम आहे आणि त्यामुळं हे सर्व कामं मी निश्चितपणे पूर्ण करेल. मौजे बावधन येथे पुणे गावठाण नगर भूमापन खर्चास मान्यता मिळणे, काही काळजी नका, काही काळजी करू नका, ही आपण करू. आणि मौजे बावधन खुर्द पुणे, पुणे शहर गावठाणाचा सिटी सर्वे पुणे महानगरपालिकेतर्फे करणे, मी या 15 दिवसात या सर्व बैठका लावून आपले सर्व निर्णय या ठिकाणी करून देईल, एवढंच वचन आपल्याला देतो. आता हे सर्व निवेदन तुमच्याजवळ ठेवा. मंगळवारी किंवा बुधवारी मंत्रालयात या, मी तुमचे सर्व आदेश काढून देतो. धन्यवाद.
खूप सुंदर झाला. असे कार्यक्रम वारंवार व्हावेत. याच्यामध्ये अण्णांचं खूपच योगदान आहे आणि अण्णा नेहमी खूपच चांगले छान छान कार्यक्रम ठेवतात. आम्हाला आवडतात ते सगळे ना. अण्णांबद्दल खूप आपुलकी वाटते, <laughs> आपलं माणूस आहे असं वाटतं.
तुम्हाला कसं वाटतं काय?
अण्णांच्या मिसेस माझी मैत्रीण आहे. आम्ही एकत्र व्यायाम करतो आणि सलील आमचा सख्खा शेजारी आहे. तो ऑलवेज छान कार्यक्रम करतो. त्याचा मुलगा शुभंकर अगदी लहानपणापासून तो छान गातो आणि असंच बावधनची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे अण्णांच्या आशीर्वादाने आणि आमचे आशीर्वाद आहेत वहिनी आणि अण्णांना.
नमस्कार. मी अस्मिता चिंचाळकर, संगीत रंगभूमीची एक कलाकार. बावधनमध्ये मी अनेक वर्षे इथे राहते आणि दिलीपजी वेडे पाटील यांनी इतका अप्रतिम हा जो काही घाट घातलेला असतो दरवर्षी, त्याची आज मी सहभागी आहे. आज मला पुरस्कार मिळतो आहे आणि अत्यानंद असा होतो की एका संगीत नाटकातल्या कलाकाराला हा पुरस्कार देत आहेत आणि अतिशय ते प्रत्येकाची नेहमी दाद देतात, प्रत्येक कलाकाराला, प्रत्येक व्यक्तीला बावधनमधल्या. आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे अक्षरशः देखणा कार्यक्रम होता आणि प्रेक्षकांबरोबर सगळेच जण आयुष्यावर बोलू काही आम्ही इतका आनंदाने, खूप आनंदाने हा कार्यक्रम ऐकला आणि त्यांचे सगळ्यांचे एफर्ट्स, ही सगळे कार्यकर्ते त्यांचे गेले 2-3 दिवस अफाट परिश्रमाने हा सगळा उत्तम रीतीने हा कार्यक्रम सादर होतोय आणि मी मनापासून आभारी आहे दिलीपजींची, अण्णांची आणि या सगळ्या कार्यकर्त्यांची. आणि असेच उत्तमोत्तम कार्यक्रम ह्या बावधनमध्ये घडत राहावं अशी माझी इच्छा आहे. आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ह्या कार्यक्रमात दरवेळी आमचा खारीचा वाटा राहणार याची नक्की मी खात्री देते. नमस्कार.
माझं नाव शमिका जोशी आहे. मी इंटरनॅशनल रिदमिक जिम्नॅस्टिक्स खेळते. हा पुरस्कार मला दिलीप अण्णा वेडे पाटील यांच्याकडून मिळालेला आहे. खूप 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 छान वाटतंय मला की एवढ्या मोठ्या स्टेजवरती मला चान्स मिळाला ही ट्रॉफी घ्यायची. हा पुरस्कार मला चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते मिळालेला आहे.